पत्नीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करण्यासाठी आमरण उपोषण. पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी घेतली उपोषणकर्त्यांची भेट. सविस्तर वृत्त असं की मयत प्रिया सोमनाथ जाधव, राहणार इंदिरानगर, मिरज यांना जुलाब लागल्यानं दिनांक 29 जून रोजी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु त्यांच्या उपचारार्थ हलगर्जीपणा झाल्यामुळे दिनांक 30 जून रोजी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांचे दोन्ही मुलं पोरकी झाली असून पती सोमनाथ जाधव यांनी अचानक झालेल्या मृत्यूची चौकशी व्हावी व बेजबाबदार असणाऱ्या व कर्तव्यात कसूर करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली. मयत प्रिया जाधव यांच्या मृत्यूचं नेमकं कारण पुढे येण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची चौकशी करण्यात यावी अशी मागणी दिनांक 5 जुलै रोजी डॉक्टर कमिटीच्या समोर केली होती. या संदर्भात निर्णय पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला होता. परंतु दोषी डॉक्टरवर कारवाई न झाल्यानं 20 ऑगस्ट रोजी उपोषणाला बसले होते. परंतु याची दखल न घेतल्यानं 2 ऑक्टोबरपासून मिरज येथील गांधी चौक गांधी पुतळ्याजवळ सहकुटुंब आमरण उपोषण त्यांनी सुरू केले. उपोषणकर्त्यांची पालकमंत्र्यांनी भेट घेऊन योग्य ती मदत करण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी सोमनाथ जाधव यांच्यासोबत त्यांची दोन्ही मुले व नातेवाईक असा परिवार उपोषणास बसला आहे.
सर पलीकडे. खाली बस, खाली बस. बस खाली बस, खाली बस.
माझी मिसेस एक्सपायर झालेले आहेत.
मागे.
आणि गेले 4 महिने झाले त्यांना आपण वारंवार पोलीस प्रशासन आणि सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संग वारंवार आपण चर्चा करतो. कागदपत्री बी चर्चा चालू आहे, तोंडी बी चालू आहे. आणि त्यामध्ये आपल्याला कसं आहे, दोन्हीकडे पण प्रतिसाद मिळत नाही.
हात यायला तुझा हात यायला
आम्ही प्रमुख मागण्या काय करतो की सीसीटीव्ही फुटेजवर तुम्ही काय असेल ती कारवाई करा.
मागे की राजा.
आम्ही असं म्हणत नाही की बायकोला नरडं दाबलं किंवा लाथाबुक्क्या मारल्या तिच्यामुळे तिचा हिला मृत्यू झाला असं आम्ही म्हणत नाही.
बरोबर आहे.
आमचं म्हणणं काय आहे की डॉक्टरांनी वेळेत लक्ष दिले नाही, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. मग ही हलगर्जीपणा आहे. तर ह्यासाठी मी त्यांना म्हणतो सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तुम्ही काय असेल ते योग्य ती कारवाई करून मला न्याय द्या. तर ते आपल्याला ते कसं करत नाही, आपला विषय दुसरीकडेच भरकवला जाईल. त्यांनी आपल्याला सांगितलं आम्ही ट्रीटमेंट केली, आम्ही हे केलं. माणूस मेल्यानंतर त्याला पाणी पाजून उपयोग काहीच नाही आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणार आहेत की त्यांनी वेळेवर माझ्या बायकोला बघितलेलं नाही. कारण ज्यावेळेस मी स्वतः डॉक्टरांना म्हणत होतो की सर तुम्ही चला बघा त्यांना, तर मोबाईलवर खेळत होते. स्टॉप समोर बसलेला माझ्या बायकोला साधं उचलायला त्याने आले नाही ज्यावेळेस चक्कर येऊन पडली बायको माझी. नंतर पेशंट 4 वाजता लास्ट श्वास घेतला, त्यावेळेस तिसऱ्या मधनं म्हणजे 69 नंबर वॉर्डमधनं विदाऊट ऑक्सिजन सिलेंडर लावता तिला आयसीयू मध्ये आणली. तर हे सगळं सीसीटीव्ही मध्ये दिसलं जाणार आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या तेच आहेत की सीसीटीव्हीवर त्यांनी काम करावं पोलीस प्रशासन आणि त्यांनी, आणि त्या हिशोबाने आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आपली मागणी.
हो, निवेदन नाही, नाही, चाललंय टायपिंग करायला. मी सोमनाथ तुकाराम जाधव, माझी मिसेस सो प्रिया सोमनाथ तुकाराम जाधव, शनिवारी 29/6/2024 रोजी संध्याकाळी रात्री 1:30 ते 2च्या सुमारास तिला संडास व उलटी, जुलाब व उलटी झाल्यामुळे तिला मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलो होतो व रविवारी 30/6/2024 रोजी 15 तासाच्या आतमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या मिसेसचा मृत्यू झाला, हे ठामपणे माझं मत आहे. तर मी पोलीस कंप्लेंट बी करून पोलीस प्रशासन व सिव्हिल हॉस्पिटल हे दुर्लक्ष करत आहेत. ते दोघांचे एकमेकांचे हात मिळवणे झाले असून आम्ही CCTV फुटेजचे मागणी करत आहोत, तरी ते आम्हाला सहकार्य करून त्याच्यावर ॲक्शन करत नाही व दोषी लोकांना मोकळं सोडलेलं आहे. आमचं मागणी एकच आहे की CCTV फुटेजवर तुम्ही ॲक्शन घेऊन जे दोषी डॉक्टर्स आणि स्टॉप आहे त्यांना कायमस्वरूपी निलंबित करून इतर गोरगरिबांना योग्य ते कारवाई व्हावी तिथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये व त्यांच्यावर उपचार व्हावा, हेच आमची एक मागणी आहे. व माझी दोन मुलं आहेत, त्यांना कायदेशीररित्या त्यांना न्याय मिळावा ही सर्वांसमोर आपली मागणी आहे.